तुम्हामांचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय बंटीसाहेब यांचा वाढदिवस 12 एप्रिलला मोठ्या प्रमाणात उत्साहीमध्ये साजरा करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. कारण बंटीसाहेब असा नेता आहे, kolhapur जिल्ह्यामध्ये कोणतंही सार्वजनिक, सामाजिक, अगदी आरोग्यासकट कोणतंही काम असू दे, त्यांनी या kolhapur जिल्ह्यामध्ये कामाचा धमाका लावलेला आहे. साधं जर आमच्या गावातलं उदाहरण घ्यायचं असलं, सांगोड्यातलं आणि आमच्या मतदारसंघातलं, आणि सांगोडे गावामध्ये आणि मतदारसंघामध्ये आमच्या 5 देवळं बवर्गाचे येतात आणि त्या बवर्ग देवस्थानमध्ये प्रत्येक देवस्थानाला 1 कोटी रुपये शासनाच्या सरकार आपलं असताना 1 कोटी रुपयाची मदत करून त्यांचा जीर्णोद्धार साहेबांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे सांगोडे गावातलं एक उदाहरण, अत्यंत भावनिक असं उदाहरण, ते उदाहरण म्हणजे सांगोडे गावामध्ये एक आमच्या हायस्कूलची सहल निघाली होती आणि सहलीमध्ये सोलापूरच्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि एक सकाळी वार्ता आली की गावातील 7, 8, 9 माणसं म्हणजे मुलं मृत्यू पावले आहेत. त्यावेळी साहेब पुण्यामध्ये होते आणि पुण्याहून तर डायरेक्ट साहेबांना निरोप गेल्या गेल्या साहेब पुण्याहून विमानानं सोलापूरला विमानानं डायरेक्ट आले आणि त्या सर्व मुलांची त्या ठिकाणी व्यवस्था केली आणि ती व्यवस्था करत असताना त्यांचा सर्व दवाखान्याचा खर्च साहेबांनी त्या ठिकाणी बघितला गेला. अशा पद्धतीनं एक भावनिक असा नेता आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. आणि काही एक असंतुष्ट मंडळी आमच्या जिल्ह्याच्या नेत्याच्या पाठीमागे लागत असतील, पण लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे अशा पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. ज्यावेळा मल्टी स्टेट ॲक्ट गोकुळमध्ये मांडला गेला त्याला आपल्या साहेबांनी कडाडून विरोध केला, पण काही या मंडळींनी दूध संघ कायमस्वरूपी आपल्या ताब्यात राहावा म्हणून या ठिकाणी मल्टी स्टेट ॲक्ट या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, पण साहेबांनी तो हाणून पाडून आज देखील न्यायप्रविष्ट बाब म्हणून ती राहिलेली आहे. जी अडचण येईल त्या ठिकाणी साहेब खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहायचं साहेबांनी ठरवलेलं आहे. आणि या येत्या 12 तारखेला साहेबांचा वाढदिवस अतिशय उत्साहात सर्व कार्यकर्ते साजरे करू आणि साहेब कायम संघर्षातूनच साहेबांना देव पण मिळालेला आहे. सतत संघर्ष करावा लागलेला आहे, पण साहेबांची संघर्ष करायची या ठिकाणी तयारी आहे आणि ते संघर्ष करूनच आपलं ध्येय साध्य करतील. आता आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे सगळं ठरलेलं आहे. साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते या दक्षिणमधले वागतील अशी ग्वाही देतो. युवकांचं आशास्थान, आमचं सर्वांचं दैवत, या विभागाचं दैवत आदरणीय बंटी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.